केसरी महाकाव्य करंडक स्पर्धा 2024 यासाठी कविता पाठवत आहे की बुद्ध यादीतला देव नाही, बुद्ध यादीतला देव नाही, तुमच्या वेशीतला गाव नाही. बुद्ध यादीतला देव नाही, तुमच्या वेशीतला गाव नाही. कुण्या यात्रे जत्रेतल्या पालाखाली विकत घेता येईल अशी रेवडीही नाही. कुण्या यात्रे जत्रेतल्या पालाखाली विकत घेता येईल अशी रेवडीही नाही. घेता येईल तेवढाच घ्या वाड्या महालांनो, घेता येईल तेवढाच घ्या वाड्या महालांनो, तुमच्यासाठी तो मखरातला भाव नाही, तुमच्यासाठी तो मखरातला भाव नाही. धन्यवाद.